नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. इंग्रजी महिन्याच्या शेवटचा महिना डिसेंबर महिन्यातील हा मोठा सण आहे. दत्त जयंतीची अनेक भक्त वाट पाहत असतात, कारण दत्त मार्गात स्वीकारणारे अनेक भक्त आहेत. दत्त जयंतीच्या दिवशी प्रत्येक मंदिर आणि मठ सजवला जातो. दत्त जयंतीचा सात दिवस आधीपासून श्री दत्त पारायण केले जाते. या दिवशी सायंकाळच्या वेळी दत्त जन्मकाळ साजरा केला जातो. यावर्षी दत्त जयंती कधी आहे, त्याचे महत्त्व काय, हे जाणून घेऊया. दत्तात्रय जयंती ही पौर्णिमेच्या दिवशी आयोजित केली जाते, जी हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा असते. शनिवार डिसेंबर मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमा चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न वाजता सुरू होईल. पौर्णिमा दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस वाजता संपेल. यावर्षी दत्तात्रय जयंती चौदा डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. दत्त जयंतीचे महत्त्व. भगवान दत्तात्रयाची पूजा केल्याने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या उपासनेने सारखेच फळ मिळते अशी मान्यता आहे. कारण भगवान दत्तात्रय ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश मानले जातात. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्री मुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा समावेश आहे. त्यामुळे भगवान दत्तात्रयामध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचे रूप आहे. भगवान दत्तात्रयाच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्यांना भक्तांना अपार ज्ञान मिळते आणि योग्य प्रकारे जीवन जगण्याचे मार्गदर्शन मिळते असे देखील मानले जाते. गुरुदेवाची पूजा कशी करावी? दत्त जयंतीला सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करावे. पूजेच्या ठिकाणी स्वच्छ करा. गुरुदेव दत्ताची मूर्ती पाटावर स्थापित करा. त्यांना गंगाजलाने स्नान घालावे. पांढऱ्या चंदनाचा तिलक लावा. दत्त भगवानांना फुलाचा हार आणि गोडाचा प्रसाद अर्पण करा. तसेच जे भक्त या दिवशी व्रत करतात त्यांना तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करावे. तसेच शेवटी आरती करावी. या दिवशी चुकूनही तामसिक गोष्टीचा वापर करू नका. पूजेत झालेल्या चुकीची माफी मागावी. गरजूंना काहीतरी दान करा. याने पूजा मान्य होते अशी समजूत आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.